आज या ठिकाणी सातारा राजधानीमध्ये होणाऱ्या शाही दसरा सोहळ्याच्या नियोजनाकरता मोठ्या संख्येनं या ठिकाणी बैठक आयोजित केली होती. ती बैठक आता नुकतीच या ठिकाणी संपन्न झाली. अत्यंत नेटकं आणि सगळ्यांना बरोबर घेऊन शासनमान्य हा दसरा सोहळा सातारा राजधानीमध्ये होत असल्यामुळं शासन स्तरावर आणि सर्व शिवप्रेमी, सर्व जिल्हावासीय आणि छत्रपती श्रीमंत उदयनराजांच्यावर प्रेम करणाऱ्या सगळी मंडळी या ठिकाणी प्रमुख मंडळी उपस्थित होती. प्रत्येकाला बोलण्याची या ठिकाणी संधी दिली. त्यांच्या सूचना शाही सोहळा देखण्या स्वरूपात संपन्न होण्याकरता ज्या काही सूचना असतील त्या सूचना वेगवेगळ्या सर्व मावळ्यांनी मांडल्या आणि त्याचं एकत्रीकरण शासन आणि संयोजन कमिटी सगळ्यांच्या वतीनं अत्यंत चांगल्या पद्धतीचं नियोजन दसरा मेळाव्याच्या किंवा सीमोल्लंघन श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांच्या उपस्थितीमध्ये पोळे नाका आणि जलमंदिरमध्ये संपन्न होणार आहे. त्याचं नेटकं चांगल्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी आता या प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालं. आज या ठिकाणी आपणही प्रसिद्धी माध्यमं सगळी आवर्जून आमच्या या बैठकीकरता, कारण या सोहळ्यामध्ये शिवप्रेमी आणि सगळे सातारा जिल्हावासीय होते, त्यामुळं तुम्हीसुद्धा आजच्या बैठकीला प्रसिद्ध माध्यम म्हणून नंतर असला तरी खरं तर बऱ्याच पत्रकारांनी मला फोन करून सांगितलं की आम्ही बैठकीला आज या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. जे बैठकीचं आणि शाही दसऱ्या सोहळ्याचं नियोजन आहे ते वेळोवेळी व्हॉट्सअपच्याद्वारे ती रूपरेषासुद्धा ठरवून संपूर्ण प्रसिद्धी माध्यमाकडं प्रसिद्ध केली जाईल. आपण या नियोजनाच्या बैठकीकरता आलात त्याही मनापासून धन्यवाद देतो. आणि आज काही लोक फोन करून त्यांनी सांगितले दसऱ्या दिवशी मोठ्या संख्येनं पारंपरिक पोशाखामध्ये फेटे वगैरे घालून त्या ठिकाणी सर्वांनी सहभागी व्हावं अशा पद्धतीचं मी आपल्या सर्वांना उदयनराजे मित्रसमूह, सर्व शिवप्रेमी, सर्व सातारा जिल्हावासी यांच्या वतीनं करतो आणि मनापासून आपण उपस्थित राहिल्याबद्दल.
आमचे दैवत श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे स्वतः उपस्थित प्रत्येक वेळेला असतात, ह्याही वेळेला असणार आहे. आणि माझ्या एक नम्र विनंती आहे सर्वांना, आपल्या जिल्हावासियांना, आपण खूप मोठ्या प्रमाणात यावर्षी साजरी करत आहोत. आपण सर्वांची उपस्थिती, आमच्या सर्वांच्या वतीने आमची प्रार्थना आहे की आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावे. एक जल्लोषाचं वातावरण आपल्याला निर्माण करायचं आहे, खूप मोठ्या स्वरूपात आपण निर्माण करणार आहे. धन्यवाद.